प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की।
श्री शंभो शिवजातस्य रुद्राधौरिवज्राजते यदं कस्य विना लेखा वर्तते कस्योपरि। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की। सर्वप्रथम वीरा संभाजी राजा नृसिंह वीरा, स्वाभिमान आणि तेजाचे मूर्त स्वरूप त्या स्वराज्य अधिपतीला मी सतत वंदन करतो, स्मरण करतो. खऱ्या अर्थाने यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांनी शिवशंभूंचा विचार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा ऐतिहासिक गगनबंदी मानवंदना सोहळा संपन्न झाला. अवघ्या महाराष्ट्राचेच नव्हे तर जगभरातील तमाम हिंदू बांधवांची उत्सुकता आणि उत्कंठा ज्यांच्या शिगेला पोहोचलेल्या या सुवर्ण क्षणाच्या आपण साक्षीदार झालो आहोत, हे निश्चितच आपल्यासाठी भूषणावह आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी योगदान दिलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, आपत्कालीन प्रशासन, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण प्रशासन यांच्यासह या दैदिप्यमान सोहळ्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेले आमचे मंडप व्यवस्थापन, ध्वनी व्यवस्थापन, लाईट आणि शिवगीतांचे साधन.
सर्वप्रथम ढोलकरी बाहेर पडतील.
माता की, भारत माता की. धन्यवाद.
त्यासाठी त्यांच्या गाड्यांकडे जाण्यासाठी त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची पथकांना. त्यांच्याकडे ढोल आहेत, कृपया रस्ता करून द्या त्यांना जाण्यासाठी. सर्व शंभू भक्तांना विनंती आहे, पथकांना पहिलं बाहेर जाऊ द्या. बघा, गेटमधून बाहेर पडताना पहिल्या
विजय असो.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, गोमाता प्रतिपालक, भोसले कुलदीपक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की।
बाकीचे ढोल पथक आता बाहेर पडू शकता.
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा, महापराक्रमी महातेजस्वी रणधुरंधर मुघल संहारक, एकमेव हिंदू धर्मरक्षक, चारित्र्य संपन्न श्रीमंत श्रीमंत शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री Sambhaji Maharaj की, धर्मवीर छत्रपती श्री Sambhaji Maharaj की।
जय. जय.
ओम नमः पार्वती पते शिव हर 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 हर। जय श्रीराम, जय जय श्रीराम।
पथकांना विनंती आहे,
मेरा अब भी सबसे भारी है। छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की,
स्टेजवरचा माईक बंद करा.
श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की। धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा, महापराक्रमी महातेजस्वी रणधुरंधर मुघल संहारक, एकमेव हिंदू धर्मरक्षक, चारित्र्य संपन्न श्रीमंत श्रीमंत शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री Sambhaji Maharaj की धर्मवीर छत्रपती श्री Sambhaji Maharaj की ओम नमो पार्वती पते शिव हर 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 हर.
दोन घंट्या पण ढोल बाहेर निघू राहिले, अजून निघूच राहिले. इकडं ढोलवाले जेवू राहिले, अजून बी भरपूर ढोल बाकी आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.